आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाढदिवसाचा केक कापण्यासाठी पिस्टल व सत्तूरचा वापर करून दहशत निर्माण करणाऱ्या गुंडाला अटक. सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा करताना सत्तूर आणि गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका एकोणीस वर्षीय तरुणास अटक करण्यात आली, तर त्याच्या अल्पवयीन साथीदारास ताब्यात घेण्यात आलंय. वाढदिवसाचं चित्रीकरण समाज माध्यमावर टाकण्याच्या हेतूनं शस्त्र जवळ बाळगण्यात आले होते. अनिकेत दीपक गायकवाड, वयवर्ष एकोणीस, राहणार काशेवाडी भवानी पेठ असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या विरुद्ध खडक पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार खडक पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडम व अंमलदार कृष्णा गायकवाड यांना खबर मिळाली की घोरपडे पेठ येथील पीएमसी कॉलनीत अनिकेत गायकवाड हा पिस्तूल व लोखंडी सत्तूर घेऊन आलाय. त्याचा वाढदिवस असून तो केक कापण्यासाठी उभा आहे. त्यानुसार खडक पोलिसांनी काही पथके बनवून संबंधित ठिकाणी सापळा रचला. तो त्याच्या साथीदारासह केक कापण्याच्या तयारीत असतानाच त्याची पोलिसांशी नजरानजर झाली. यानंतर तो साथीदारांसह पळून जात असताना पथकानं त्याला पाठलाग करून अल्पवयीन साथीदारासह पकडले. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना थोडी दुखापतही झाली. त्यांची अंगझडती घेतली असता पॅन्टमध्ये एक पिस्तूल व दुचाकी सत्तूर सापडला. त्यामुळे पोलिसांनी त्याची दुचाकीही जप्त केली आहे. त्याच्याबरोबर असलेल्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरोसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस हवालदार हर्षल दुडम, पोलीस अंमलदार किरण ठवरे, कृष्णा गायकवाड, विश्वजित गोरे, अक्षय कुमार वाबळे, योगेश चंदल, मयूर काळे, शोएब शेख यांनी केली आहे.